नमस्कार मित्रांनो, गांधीजी म्हटल्यावर आपल्याला लगेच अहिंसा आठवते, परंतु तुम्हाला माहिती आहे का, गांधीजींनी दोन्ही महायुद्धामध्ये ब्रिटिशांना सपोर्ट केला होता. इतकेच नाही तर साऊथ आफ्रिकेमध्ये असताना ते ब्रिटिश आर्मीचा एक भाग होते. हो, साऊथ आफ्रिकेमध्ये झालेल्या बोर युद्धामध्ये ब्रिटिश मिलिटरीमध्ये गांधीजींनी स्वतः काम केले होते. ब्रिटिश मिलिटरीच्या ॲम्ब्युलन्स कॉर्प्स नावाच्या मेडिकल टीममध्ये गांधीजींनी काम केले होते. जखमी झालेल्या सोल्जर्सना युद्धभूमीतून सुरक्षितपणे बाहेर काढण्याचे काम ह्या मेडिकल टीमचे होते. त्यानंतरही साऊथ आफ्रिकेमध्ये झुलू नावाच्या स्थानिकांनी ब्रिटिशांच्या विरोधात युद्ध पुकारले. त्या युद्धामध्ये सुद्धा ब्रिटिश मिलिटरीचा भाग म्हणून गांधीजींनी काम केले होते. दोन्ही युद्धामध्ये ब्रिटिश आर्मीमध्ये काम केल्याबद्दल गांधीजींना अनेक अवॉर्ड्सही मिळाले होते. महत्त्वाचे अवॉर्ड म्हणजे कैसरे हिंद नावाचे अवॉर्ड हे ब्रिटिशांनी गांधीजींना दिले होते. तर तुम्हाला हे माहीत होतं का की अहिंसावादी गांधीजींनी स्वतः आर्मीमध्ये काम केलं होतं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.